इचलकरंजी जवळच्या कबनूरमधील इंदिरा कॉलनी परिसरात आज पहाटे चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. ऑटोलूम स्पेअर पार्ट विक्रीचं दुकान असलेल्या नंदकुमार लोंढे यांच्या बंद घराचं कुलूप तोडून सोळा तोळे सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा बारा लाखाचा ऐवज लंपास केला. याच परिसरात इतर दोन ठिकाणीही कुलूप तोडून चोरट्यांनी डल्ला मारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या हाती काही लागलं नाही.
इचलकरंजी नजीक कबनूरमधील इंदिरा कॉलनीत राहणारे नंदकुमार लोंढे यांचे ॲटोलूम स्पेअर पार्ट विक्रीचं दुकान आहे. त्यांच्या मुलांची परीक्षा असल्यानं लोंढे कुटुंबीय आज पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी मुलांना सोडण्यासाठी कबनूर चौकात गेले होते. मुलांना बसमध्ये बसवून लोंढे चार वाजता घरी परतले असता घराचं कुलूप तोडल्याचं निदर्शनास आलं. घरात पाहणी केली असता प्रापंचिक साहित्य अस्ताव्यस्त पडलं होतं आणि स्वयंपाकघरातील दोन्ही तिजोऱ्या फोडून त्यातील सोळा तोळे दागिने आणि रोख पंचावन्न हजार रुपये लंपास झाल्याचं स्पष्ट झालं. मुलाला सोडून येण्याच्या अवघ्या चाळीस मिनिटात चोरट्यांनी हात साफ केल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगरचे पोलीस आणि श्वान पथक ठसे तज्ज्ञ दाखल झाले. मात्र श्वान पथकानं घराजवळ असलेल्या चौकापर्यंतच मार्ग दाखवला. दरम्यान याच परिसरातील इंदिरा मंगल कार्यालयाच्या पिछाडीस एका घरात आणि मणेरे हायस्कूल मार्गावरील एका घरात चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला. मणेरे हायस्कूलजवळ घराचं कुलूप तोडताना शेजारी बाहेर आल्यानं दोन चोरट्यांनी तिथून पलायन केलं. या दोन्ही ठिकाणी चोरट्यांच्या हाती काही लागलं नाही. याबाबत माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी तिन्ही ठिकाणी भेट देऊन परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. या फुटेजमध्ये चेहरा झाकलेला, पायात केवळ सॉक्स घातलेला आणि हातात बॅग असलेल्या एकाच व्यक्तीनं ही चोरी केल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला. त्यानुसार साळवे यांनी शिवाजीनगर पोलिसांना तपासाचे आदेश दिले. दरम्यान भर वस्तीत एकाच रात्री तीन ठिकाणी घटना घडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय.